नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ अशा प्लास्टिकच्या भरणीपासून एक टिकाऊ अशी वस्तू, सोबतच महागडीसुद्धा. ही वस्तू बाहेर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर खूप जास्त पैसे खर्च करावे लागतील, त्यामुळे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे, सोबतच मनी सेव्हिंगची सुद्धा ही आयडिया आहे. चला मग या प्लास्टिक बाटलीला आपल्याला काय करायचं, चाकू गरम करून असं कट करून घ्यायचंय. सोबतच आपण प्लास्टिकच्या पिशव्या देखील वापरत आहोत, तर इथे आपण पिशव्या देखील घेतलेल्या आहेत. ही वस्तू बनवण्यासाठी सगळ्यांच्या घरामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या ह्या अवेलेबल असतात.
या पिशव्या
भाजीपाल्यासाठी आलेल्या, फळांसाठी, सोबतच किराण्यासोबत आलेल्या आहेत, त्यामुळे या पिशव्या आपण फेकून देत नाही, तर याचा देखील रियूज होणार आहे. प्लास्टिकची आपण रिसायकलिंगची आयडिया बघतोय, त्यामुळे प्रदूषण देखील कमी होईल आणि वातावरणामध्ये जर प्लास्टिक वाढलं तर प्रदूषणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं जातं, त्यामुळे आपण प्लास्टिकचा इथे रियूज करतोय. अशा पद्धतीने प्लास्टिक बाटली देखील वापरू शकता. मी इथे प्लास्टिक बाटलीचे पण असे दोन छोटे छोटे गोलाकार कट केलेले आहेत. प्लास्टिक भरणीसुद्धा मी तीन असे त्याचे कट केलेले आहे तीन राऊंड शेपमध्ये. तर आपल्याला ह्या ठिकाणी बांगड्या देखील वापरता येतील, म्हणजे तुमच्याकडे जर कुठल्या तारेच्या बँगल्स असतील आणि घरात त्या पडलेल्या असतील तशाच, तर त्याचा देखील रियूज इथं करू शकता तुम्ही. त्याचा कलर वगैरे बांगड्यांचा गेला असेल तरी देखील तुम्हाला त्या बांगड्या पण वापरता येतील. किंवा प्लास्टिकची बाटली घ्या पाण्याची आणि त्याला देखील असं राऊंड राऊंड शेपमध्ये कात्रीने कट करून घ्या. गोलाकार फॉर्ममध्ये भरपूर तुम्हाला असे शेप मिळतील. या शेपचा वापर आपण असा करतोय. एखादी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्यामध्ये हा गोलाकार शेप असा ट्रान्सपरंट असल्यामुळे हा दिसत सुद्धा नाही आणि आपल्याला शेप जो हवा हवा आहे ना तो मिळतो सुद्धा असा गोलाकार मस्त. एका साईडला ही प्लास्टिक पिशवी अशी सरकवून घ्यायची, म्हणजे एकाच बाजूला अशी छान गोळा करून घ्यायची आणि त्याला rubber band असं लावून टाकायचं आहे. तर छान अशी ही पिशवी अशी बांधली गेलेली आहे एका ठिकाणी आणि मस्त असे रिंकल्स यावरती पडलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेल्या बाटलीचा पुनर्वापर करा आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवा. सगळ्यांना खूप आवडेल अशी ही छान वस्तू तयार होते. कशी बनवली ते केअरफुली बघा. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा बघता बघता. आणि कुठून माझा व्हिडिओ बघताय, म्हणजे कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात, कुठल्या शहरात आणि कुठल्या स्टेटमध्ये, कुठल्या कंट्रीमध्ये पोहोचलेला आहे ते. हे कळल्यानंतर मला खूप छान वाटतं ते कमेंट वाचल्यानंतर. अशा पद्धतीने हे सगळे राऊंड शेपमधले जे काही शेप होते ते मी असे ट्रान्सपरंट बॅगमध्ये घातलेले आहेत आणि याला असं पॅक केलेलं आहे एका ठिकाणी rubber band लावून. या ठिकाणी कलरफुल पिशव्या असतील तर अजून छान दिसेल हे. आता माझ्याकडे दोन कलरफुल पिशव्या होत्या, एक ब्लू आणि एक ग्रीन, तर त्याचे सुद्धा मी हे दोन बनवलेले आहेत.
ही वस्तू मी अशी बनवली
की जी सगळ्याच महिलांना अगदी बसल्या बसल्या पाच मिनिटात बनवता येईल, पण या पद्धतीने तुम्हाला भरपूर यामध्ये व्हॅरिएशन करता येतील. अगदी ऑलवरची सुद्धा तुम्ही यामध्ये बनवू शकता ही वस्तू, किंवा एक छान डेकोर आयटम ऑल डेकोरेटसाठी करू शकता. तर या पद्धतीने मी हे बनवलं आहे, खूप छान आहे याचा फायनल लुक, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. या पद्धतीने मला rubber band एक लागले होते चार पाच, तर हे मी वापरलेले आहेत. सगळ्यांच्या घरामध्ये उपलब्ध असतात हे rubber band, तर हे मी वापरले. नंतर उरलेली पिशवी अशी मी व्यवस्थित कात्रीने कट करून घेते. बघू शकता फायनली ह्याचं खूप जास्त छान असे रिंकल्स पण पडतायत आणि छान असं मस्त असा हा इथे आपला शेप तयार होतोय. तर फायनली आपण या शेपचा वापर कसा करणार आहोत ते पण बघूया पुढे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी त्यांनी समोरची घंटी आहे त्यावर क्लिक करायचे आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचे, जेणेकरून काय होतं की चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. म्हणून सबस्क्राईब झालं की समोर बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचं आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचं. अशा प्रकारे आपण हे सगळे बंच तयार केलेले आहे, म्हणजे एकच बंच तयार झालेला आहे. असे खूप सारे तुम्ही करू शकता आणि मस्त असे डेकोरेटिव्ह आयटम भरपूर बनवू शकता. खूप छान फायनली हे तयार होतात. आता याला काय करायचं, एकत्र पकडून असं यावरती सुद्धा एक rubber band लावून टाकायचा आहे आणि त्यानंतर या भरणीला सुद्धा एक प्लास्टिक बॅग मी कवर केलेली आहे आणि ती सुद्धा आतमध्येच टाकलेली आहे, त्याला काही rubber band लावायची गरज नाही. भरणी काही दुसरी वापरली नाही, एकाच भरणीमध्ये हे फ्लावर पॉट तयार झाले. फ्लावर पॉट म्हणता येणार नाही, डेकोरेटिव्ह आयटम झालेला आहे तयार मस्त असा. आणि घराला कुठल्याही कोपऱ्याला छान डेकोर करायचं असेल तर यापेक्षा सुंदर अशा तुम्ही बनवू शकता. ऑल डेकोरसाठी सुद्धा तुम्ही या छोट्याशा आयडियाचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने ऑल डेकोर करू शकता किंवा अशा प्रकारचे पॉट बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा रिसायकलिंगचा टाकाऊपासून टिकाऊचा मनी सेव्हिंग टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.